बेलापूर विधानसभा क्षेत्राच्या आमदार मंदाताई म्हात्रे यांच्या माध्यमातून आणि माजी नगरसेवक तथा भाजपा बेलापूर विधानसभा संयोजक निलेश विजय म्हात्रे यांच्या मार्गदर्शनात वाशी सेक्टर 9 येथील भाजपा जनसंपर्क कार्यालयात मोफत महाआरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. सदर मोफत महाआरोग्य शिबिरात हजारो नागरिक प्रतिसाद देत शिबिराचा लाभ घेतला. तसेच भाजपा समाजसेवक विकास सोरटे, मुकुंद विश्वासराव, प्रताप भोसकर, मालती सोनी, सुवर्णा चिकणे, महेश दरेकर, प्रवीण चिकणे यांच्या वतीने मोफत महाआरोग्य शिबिर यशस्वी करण्यात आले. Lions Club of Navi Mumbai Champions, Doctor Pratap Mudaliar, Mayuresh Hospital Turbhe व SLVC क्लिनिकचे रक्तवाहिनी विशेषज्ञ डॉक्टर सागर सातपुते यांच्या संयुक्त विद्यमाने सदर मोफत महाआरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. महाआरोग्य शिबिरामध्ये रक्तदाब, डायबिटीज, BMI, ECG, डोळ्यांची तपासणी, मोतीबिंदू शस्त्रक्रिया, रक्तवाहिन्यांचा विशेषज्ञ, आयुर्वेदिक डॉक्टरांचा सल्ला तसेच मोफत औषधे, डाबर च्यवनप्राश व मोफत चष्म्याचे वाटप देखील करण्यात आले. यावेळी आमदार मंदाताई म्हात्रे यांनी सांगितले की, गेली 29 वर्षापासून मी निवडून आली तेव्हापासून मोफत महाआरोग्य शिबिराचे आयोजन करत आहेत. तसेच मला अत्यंत आनंद होत आहे की जनतेची व वयोवृद्ध नागरिकांची सेवा करण्यास मला संधी मिळत असून हे कार्य मी पुढे सुरूच ठेवणार आहे. तसेच सुरू असलेल्या पावसाळ्यात उद्भवणारे सर्दी, ताप, डेंग्यू, मलेरिया अशा अनेक प्रकारच्या आजारांपासून नागरिकांचे संरक्षण व्हावे म्हणून मोफत महाआरोग्य शिबिराची संकल्पना आपण प्रत्येक विभागात नागरिकांसाठी उपलब्ध करणार आहोत. अनेक सहकारी यांच्या सहकार्याने सदर महाआरोग्य शिबिर संपन्न झाली. वाशी येथे नागरिकांना मोफत आरोग्य सेवा मिळावी, त्यांना मोफत औषधे उपलब्ध व्हावी हा या मागचा उद्देश असून आज मोठ्या संख्येने सामान्य नागरिक, ज्येष्ठ नागरिक, महिला वर्ग व तरुणांनी शिबिराचा लाभ घेतला.
सालाबादप्रमाणे यावर्षी पावसाळा आला की आम्ही आरोग्य शिबिर ठेवतो आणि नुसतं एका नोडमध्ये नाही, 51 नोडमध्ये आपले आरोग्य शिबिरं ही सुरू असतात. मला वाटतं वाशीतलं हे सातवं का आठवं आमचं आत्ताच्या या 2 महिन्यातलं शिबिर आहे. मध्यंतरी आम्ही तिकडच्या विभागात घेतलं, सेक्टर 6ला घेतलं. असं वेगवेगळ्या विभागात आमची शिबिरं चालू असतात आणि ज्येष्ठ नागरिकांना त्यांचा चांगला फायदा होतो. मोफत चष्मे आहेत, च्यवनप्राश आहेत, शुगर, BP, कॅल्शियमची औषधं आहेत. जवळजवळ 3-3.5 हजाराला जी चाचणी असते ते गुजरातवरून टीम आलेली आहे, ते आपण फ्री करून देतो आहे, जेणेकरून हॉस्पिटलमध्ये गेल्यावर 1000-2000 रुपये त्यांचे जाऊ नये आणि त्यांना इथेच दिलासा मिळावा आणि म्हणून आरोग्य शिबिर आम्ही दरवेळी घेत असतो. आरोग्य सेवा ही ईश्वर सेवा आहे हे समजून आमची सगळी टीम हे काम करत असते. इथे विकास सोरटे आहेत, आमची सोनी मॅडम आहे, आमच्या सुवर्ण आहे, सगळी लोक टीम वर्क आहे. आणि जे प्रताप मुदलियार या टीमच्या माध्यमातून 100च्या वर आतापर्यंत आम्ही ही शिबिरं घेतलेले आहेत संपूर्ण बेलापूर मतदारसंघामध्ये.
नमस्कार, मी डॉक्टर अनिकेत सोनवणे, मयुरेश हॉस्पिटलचा ओनर. सर्वप्रथम मी मंदाताईंचे खूप खूप आभार मानू इच्छितो की त्यांच्या वतीने आम्हाला असं शिबिर घेण्याची इतकी मोठी संधी मिळते. आम्ही अनेक वेळा ताईंसोबत शिबिर घेत असतो आणि हे शिबिर पूर्णपणे मोफत असतात. या शिबिरामार्फत जे रुग्ण आमच्याकडे येतात त्यांना आम्ही मोफत अँजिओप्लास्टी, मोफत डायलिसिस, मोफत ऑर्थोपेडिक सर्जरीज हे सगळे आम्ही प्रोव्हाइड करत असतो. याच्या व्यतिरिक्त आम्ही डोळ्यांची तपासणी चाचणी करत असतो. याच्याद्वारे आम्ही मोफत कॅटरॅक्टचे ऑपरेशनसुद्धा आता नवी मुंबई चॅम्पियन्स लायन्सच्या तर्फे पुरवण्यात येणार आहे. आणि या सगळ्या शिबिराचा सगळ्यांनी लाभ घ्यावा एक माझी मनापासून विनंती आहे.
आपलं किती शिबिर आहे ते?
आतापर्यंत आम्ही साधारण 25 शिबिर वाशीमध्ये सगळ्या सेक्टर्समध्ये जवळजवळ 20 ते 25 शिबिरं घेतलेली आहेत.
वाशी.
तो इसमें गुजरात से कोई डॉक्टर आए, गुजरात से कुछ टीम आई है?
हाँ, एक टीम आई है जो अपना ऑफ्थैल्म का पूरा कैटरैक्ट का फ्री सर्जरीज प्रोवाइड करने वाले और हमारे साथ वैस्कुलर सर्जन है, इंटरवेंशनल रेडियोलॉजिस्ट डॉक्टर सागर सातपुते, जो काफ़ी सारे पेशेंट्स को पता नहीं चलता है कि उनके पैरों के ब्लड वेसल्स के अंदर ब्लड क्लॉट्स हो गए, जिसकी वजह से बहुत सीवियर पेन होता है. काफ़ी लोगों को उस पेन के वजह से वैरिकोज अल्सर्स हो जाते हैं, तो उसका ट्रीटमेंट हर एक को पॉसिबल नहीं होता है.
हे व्हेरी फ्री ऑपरेशन.
इंटरवेंशनल रेडियोलॉजी भी हम लोग महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजना के अंतर्गत फ्री प्रोसीजर्स प्रोवाइड करने वाले हैं.
नमस्कार, मी डॉक्टर सागर सातपुते. मी रक्तवाहिन्यांचा विशेषज्ञ आहे, इंटरव्हेन्शनल रेडिओलॉजिस्ट किंवा मला तुम्ही वॅस्क्युलर सर्जन म्हणू शकता. आज आपण मॅडममुळे, मंदा म्हात्रे मॅडममुळे आपण इथे कॅम्प ठेवतो आहे. त्याच्यामध्ये आपण मोफत कन्सल्टेशन करतो आहे रक्तवाहिन्यांच्या आजाराबद्दल. आपण एक गुजरातमधून टीम मागवलेली आहे, जे पायाचा आणि हाताचा ब्लड प्रेशर मेजर करतात. नॉर्मली आपण फक्त हातामध्ये ब्लड प्रेशर मेजर करतो. जर पायाचा ब्लड प्रेशर हा हाताच्या ब्लड प्रेशरपेक्षा कमी असेल तर याचा अर्थ हा आहे की पायाच्या रक्तवाहिन्यांमध्ये ब्लॉकेजेस असू शकतात. तर या कॅम्पमध्ये आपण रक्तवाहिन्यांच्या आजारांबद्दल मोफत सल्ला देतो आहे आणि याचे ऑपरेशन जे आहे ते मयुरेश हॉस्पिटलमध्ये योजनेमार्फत फ्रीमध्ये होतात.